लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देशांतर्गत बाजारपेठेत मागणीच्या तुलनेत पुरवठा कमी असल्यानं कांद्याचे दर किरकोळ बाजारात साठ ते सत्तर रुपये किलो आणि घाऊक बाजारात क्विंटल मागे साडेचार हजार ते चार हजार सातशे रुपयांवर पोहोचलेत. वाढणारे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं अफगाणिस्तानातून कांदा आयात सुरू केलेली आहे. पंजाबमधील अमृतसर, जालंधर या शहरामध्ये अकरा मालट्रकमधून तीनशे टन कांदा दाखल झाला. आणखीन सुमारे पन्नास ट्रक सीमेवर आहेत. त्यात पंधराशे टन कांदा असून तो देशातील बाजारपेठेत विक्रीस आल्यावर महाराष्ट्रातील कांद्याला उत्तरेकडील राज्यामधून असणारी मागणी आणखीन कमी होईल. त्यामुळे भाव किलोमागे दहा ते वीस रुपयांना घसरण्याची शक्यता असल्यानं महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. देशातील कांदा दर नियंत्रणासाठी केंद्र सरकारनं निर्यात बंदी केली आहे. मात्र त्याचे लोकसभा निवडणुकीत विपरीत परिणाम दिसताच निर्यात बंदी उठवण्यात आली. मात्र उत्पादकांची नाराजी कायम असल्यामुळे निर्यात मूल्य रद्द तर निर्यात शुल्क चाळीस वरून वीस टक्के करण्यात आलंय. या दरम्यान वाणिज्य मंत्रालयाच्या ग्राहक संरक्षण विभागाकडून किंमत स्थिरीकरण निधी अंतर्गत नाफेडमार्फत पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्यात आलेला होता. तो दिल्ली, Mumbai, चेन्नई, कोलकाता, भुवनेश्वरसह मेगा मेट्रो सिटीमध्ये तीस ते पस्तीस रुपये किलोप्रमाणे केंद्र सुरू करून विकण्यात आला. तरीही दर नियंत्रणात येत नसल्यानं केंद्रानं आयातीला परवानगी दिली. त्यामुळे अफगाणिस्तानमधून कांदा भारतात येत आहे. सीमेवर असलेले ट्रक दोन ते तीन दिवसामध्ये दाखल होतील. Bureau report, Nashik news, Nashik.